परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. साप्ताहिक जोमदारच्या संपादिका सौ संध्या केळकर यांच्या घरातनं त्यांचा मुलगा बाप्पांना घेऊन निघाला आहे. बाप्पांना दुःखी मनाने घराकडे तोंड करून दुःखी मनाने घेऊन जाताना आपण बघत आहात. तर लहानगे Ganapatibappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या अशा पद्धतीत घोषणा देत जाताना आपण बघत आहात. हो, घोषणा देणारी ती लहान मुलगी संपादिका सौ संध्या केळकर यांची नात आहे. येताना चाळीमधल्या दरवाजांमधनं प्रत्येक जण बाप्पाला नमन करत आहेत, जे आपण बघत आहात. लोक कसं मनोभावे दरवाज्यातनं बाहेर येऊन त्यांच्या दरवाज्यात बाप्पा आल्यानंतर त्याचं दर्शन घेत आहेत, ते आपण आता बघतच आहात. असाच बाप्पाचा त्यांच्या घराकडे जाण्याचा प्रवास आपण बघत आहात. कसा घरातनं बाप्पा बाहेर आलाय आणि बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणांमध्ये लहान मुलं बाप्पाला निरोप द्यायला निघाले. घोषणा तुम्ही ऐकतच आहात. आजूबाजूला खाली ढोल ताशांच्या आवाजालाही आपण बघत आहात. गणपती बाप्पांना ढोल ताशांच्या गजरामध्ये त्यांच्या घरी पाठवण्याची त्यांच्या घरी पाठवण्याची व्यवस्था बऱ्याच लोकांनी केलेली आपल्याला दिसत आहे. गणपतीला घेऊन पायऱ्या उतरून घराच्या बाहेर संपादकाचा मुलगा आला. आत्ताची जी दृश्य बघताय आपण ती घाटावरची दृश्य आहे. घाटावरची म्हणजे जिथे बाप्पांना विसर्जन केलं जातं तिथली ही आम्ही दृश्य आपल्याला आत्ता दाखवत आहोत. बघू शकता, नामदार Ravindra Chavan यांनी ही व्यवस्था केलेली आहे. सुंदर असं भक्तिमय वातावरणामध्ये खाडीवर हे गणपती आलेले आहेत आणि काही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून सीसीटीव्ही लावलेले आपण बघितलेले आहेत. बाप्पांना घेऊन आता घाटावर आलेले आहे. तुम्ही बघू शकता, आपल्याला आवाज येतच असेल. भक्तिमय वातावरणात घरगुती गणपतींना घेऊन आलेले लोक बाप्पांसाठी शेवटची आरती कशा पद्धतीमध्ये करत आहेत ते आपण बघू शकता. याच गर्दीमध्ये संपादक सौ संध्या केळकर यांनी ही शूटिंग केलेली आहे. बाप्पांना आता ठेवण्यात आलेलं आहे, तुम्ही बघताय. आणि आता बाप्पांसाठी आरती करण्यात येणार आहे. ती आरती होई सोबत जी आरती करत आहेत त्याच्यासोबत बाजूच्या घरगुती गणपती यांच्या मूर्ती आपण बघू शकता, किती सुंदर मूर्ती आहेत. आणि प्रत्येक जण मनोभावे कर्पूर आरती करत आहेत. मन भक्तिमय वातावरणात प्रसन्न झाल्यासारखं जरी दिसत असेल तरी सुद्धा आतून बाप्पांना निरोप देण्याचं दुःख आपल्याला प्रत्येकाच्या चेहऱ्यावर पाहायला मिळेल. प्रत्येक जण बाप्पाची आरती मनोभावे करताना आपण पाहतात. गणपती विसर्जनाच्या स्थळी आपण बघू शकता किती गर्दी आहे. आता ही जी लहान मुलं दिसत आहेत हे बाप्पांना विसर्जनासाठी घेऊन जाण्यासाठी ही लहान मुलं सतत उभी असतात.
ए मुलांनो.
बाप्पाचा दिलेला प्रसाद हे खातात आणि मनोभावे बाप्पांना घेऊन जाण्याचं काम करतात. आता बघताय तुम्ही, लहान मुलं बाप्पांना जेव्हा पाठवतात तेव्हा कशी रडतायत, दुःख होतंय त्यांना. बाप्पा कधी येणार परत, बाप्पाला का पाठवलं म्हणून रडतायत आणि त्यांना समजवण्याचा प्रयत्न त्यांचे आई वडील करत आहेत. बाप्पाबद्दल लहान मुलांना तसं खूपच आकर्षण असतं आणि ह्या आकर्षणाला काही एक आगळं वेगळं स्वरूप आहे किंवा त्याला तोडच नाही. बघा, त्या मुलीला समजावण्यासाठी बाप्पा विसर्जन करणारे पण म्हणतात बाप्पा घरी गेलाय, परत येणार आहे. मित्रांनो, आत्ता संपादकांच्या घरचा गणपती आपण बघत आहात.
याची आरती झालेली आहे आणि लहान मुलगी आपण तुम्ही तिथं बघत आहात कशी फोटो काढते. शेवटचा बाप्पांबरोबरचा फोटो आपला असावा म्हणून संपादक हेमंत केळकर गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत आहेत. बाजूला त्यांची नात उभी आहे, तीही आजोबांचं बघून बाप्पाच्या पाया पडलेली आहे. मित्रांनो, आता बाप्पाला त्यांच्या घरी पाठवण्यासाठी इथं जी व्यवस्था केलेली आहे ती आपण बघू शकता की कसं बाप्पाला विसर्जनाच्या जागी आता ठेवलेलं आहे. आणि तो लहान मुलगा जो अठरापेक्षा कमी आहे, खरं तर ह्या मुलांना बाप्पांना विसर्जनासाठी ठेवायलाच नाही पाहिजे, परंतु तरी देखील अठरा वर्षाच्या खालची मुलं बाप्पांना घेऊन जाताना आपण बघत आहात. खरं तर कुठेतरी ही गोष्ट मनाला खटकली की अठरा वर्षाच्या खालील मुलांना याच्यासाठी ठेवलं जात आहे आणि प्रशासनाने महानगरपालिकेने याकडे लक्ष द्यायला पाहिजे, पण ते दिलं जात नाहीये. उघडपणे याच्यामध्ये आपण बघू शकता सगळी लहान पोरं आहेत जे अठरा वर्षाच्या आतली आहेत, फक्त विसर्जनाच्या जागीच काय ते अठरा वर्षाच्या पुढचे आहेत मुलं. बघा, बाप्पांना आता विसर्जनासाठी खाडीमध्ये नेण्यात आलेलं आहे. बाप्पांना तीन वेळेस बुचकी मारून बाप्पांचं विसर्जन झालेलं आपण पाहत आहे. आणि हे जे एक विसर्जनासाठी कृत्रिम अशी जागा बनवलेली आहे घाटावर, ते देखील आपण बघत आहात. मित्रांनो, हे दृश्य मनमोहक असं म्हणता येणार नाही, परंतु बाप्पांना निरोप देताना जड अंतःकरणाने लोक तिथं जमा झालेली आहेत, त्याची ही दृश्य आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपादकांच्या घरच्या गणपतीचं विसर्जन झालं. आता बातमी पुढची. मित्रांनो, स्क्रीनवर जी लोक खुर्च्या टाकून बसलेली आहेत ही लोक गणपती विसर्जनासाठी पावती फाडून घ्या. जी लोक पावती फाडणार नाही त्यांच्या गणपतीचं विसर्जन केलं जात नाही. म्हणजेच ओघाने ही लुटालूटच म्हणावी लागेल. आपल्याला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. ही लुटालूट जी चालू आहे किंवा ही जी पावती घेण्यासाठी बळजबरी केली जाते पावती फाडण्यासाठी, ही योग्य आहे का? कमेंट करून नक्की सांगणे. माननीय नामदार रवींद्र चव्हाण जे कॅबिनेट मंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, यांच्या माध्यमातून जुनी dombivli गणेश घाट नूतनीकरणासाठी पाच कोटीचा निधी, तसेच जुनी dombivli गणेश घाट रस्ता कॉन्क्रिटीकरणासाठी पाच कोटीचा निधी मंजूर करून घेतला. आता या मंजूर झालेल्या निधीचं पुढे काय झालं तर त्याच्यामध्ये गणेश घाट रस्ता कॉन्क्रीट झाला. हा रस्ता कसा आहे याची दृश्य आपण स्क्रीनवर बघताय. गणपतीच्या मिरवणुका पण चाललेल्या आहेत, पण ते कसे खड्डे पडलेले आहेत आणि कशा परिस्थितीमध्ये तो रस्ता आहे त्याचं आपण जिवंत चित्र पाहू शकता. कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, पण ते पावसाने खड्डे पडून लगेच विस्कटलेलं आहे. आपण बघू शकता किती खड्डे आहेत आणि कसे गाड्या चालवायला अवघड होतंय. त्यात गणपतीच्या मिरवणुका चालू आहेत, त्या पण खड्ड्यातनं लोक कशी वाट काढतायत याचे दृश्य आपण बघताय. हा रस्ता लगेच कसा उखडला? माननीय रवींद्र चव्हाण डोंबिवलीचे असून सुद्धा डोंबिवलीतीलच पाच कोटीत हा रस्ता बनला आणि तो लगेच असा खड्डेमय झाला. लगेचच पाच कोटीचा रस्ता लगेचच असा खड्डेमय झाला, हे कसं काय, हा प्रश्न उपस्थित राहतो. तसेच मित्रांनो, स्वतः डोंबिवलीतीलच हा रस्ता इतक्या लवकर पाच कोटी निधीचा खड्डेमय आणि जलमय होत असेल तर चव्हाण साहेबांच्या राज्यामध्ये त्यांच्या कारकिर्दीमध्ये बाकीच्या ठिकाणच्या रस्त्यांचं तर काही विचारूच नका. बाकीच्या ठिकाणी खड्डे पडले तर त्यात नवल नाही, कारण जिथं स्वतः नामदार रवींद्र चव्हाण साहेब राहतात, ज्या भागातनं निवडून येतात त्याच भागात या रस्त्यांची गत अशी असेल तर इतर रस्त्यांची खराबी आपण बघितलं तर त्यात नवल ते काय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.